जशा ऑर्डरप्रमाणे आपल्याला हे वस्तू मिळतात. आणि याच्यामध्ये आता आपल्याला गटाकडे, गटातून पण काम, आता कोणतीच कंपनी अशी नाही का फुकट आपल्याला काम देते.
नाही, अशा मला पाकिट मिळत असतील ना?
नाही का? सर्व ते लेबल सकट आपल्याला फक्त बनवून पॅक करून त्यांना द्यायचे बस.
सर्व त्याच्यात
आणि आपला माल पोस्टाने येते, पोस्टानेच त्यांच्याकडे जाते. तिकडून पोस्टाने ती पाठवते म्हणून ती पैसे खर्च करताय, आपण इकडून पाठवतो म्हणून आपण खर्च करतो. जसं 800 भेटताय तर 700 भेटील, 100 लागणार, पण परवडतंय ना. तिलाही लागत आहे, ती पण 1 किलोचा माल तिथून पाठवलाच आहे तिने पण, तर आपल्याला तेवढा फायदा भेटलाच आहे ना मग. आणि कुठे जायची आवश्यकता नाही आहे, घर बसल्याच आहे. तुम्हाला ज्या वेळेस वाटलं की मी काम करू, ज्या वेळेस नाही वाटलं तर नको करा बा, सुट्टी घ्या. काही डोक्यावर नाही का आम्हाला आता तुम्ही माल बनवून द्या किंवा काही बनवून द्या, नाही राहत का? कोणत्याच सिनियरचा नाही का तुम्ही काम नाही करताय, हे नाही करताय, असं काही नाही आहे. ते आपला फ्रूट कलर आहे, ते नाही का जिलेबी याच्यामध्ये टाकतो आपण.
हे सगळं नाही का आपण जेव्हा आपल्याला पूजा गी करतो नाही का, आता हे नाही का कृष्णाच्या कामाला येत आहे.
हा, कृष्णाचा कशाला, आता कसं आहे, गणपती झालं, आता
12
हा, ते नाळ घालते नाही.
आपल्या हा
आपल्याकडे जास्त वापर करत नाही, ते आपल्या अंगामध्ये वापर करतो.
आपल्याकडे, हा आपल्याकडे नाही का हा वाला म्हणजे कोणाला माहीतच नाही. आपण काय करतो, घर राहते,
उलटा झाला ताई.
5.
उलटा झाला तो.
आपण घरी काय राहते, हे असं राहते, असं खोलून घेतलं, असं असं करून
म्हणजे ह्या असं अशी
हा.
टाकतो, हळद लावून दिलं का चढून देतो. आपण त्याच्यामध्ये जात नाही, नाही का, असं आपण हे घेत नाही ना, तेवढं काय कोण पाहिले जाते आपलं हळद बोटाचे लावले आपले नाही राहत का, हे एवढं तयार करून ठेवून देतो आपण. पण हे तुळजापूर झालं, पंढरपूर झालं, तर तिकडल्या साईडनं याची मान्यता आहे, जेवढे फुलं आपण जे चढवतो ना देवाला नाही राहत का, तर ते वाला त्याची मान्यता नाहीये म्हणते ते चढवासाठी.
नाही, हा हार नाही का कृष्णाला घातला जातो गावाला.
कापसाचा एक फुले तुम्ही देवाला चढवला तर त्याचे पुण्य मिळते, असं
हा, हे फुलं करते.
झाले का?
काहीतरी त्यांचं म्हणण्याचा उद्देश आहे.
आता मध्ये करून टाकायचं, कसं कसं कैचून कापून टाकायचं.
नाही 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 नाही, कैचीचा माल घेत नाही, पहिलं कैचीनं कापायचं ना मग त्याला प्रेस करायचं.
हा.
हा, त्याच्यासाठी पाटा आहे आपला,
पाट्यावर बनवायचं आहे का?
पाटा देते तुम्हाला, पण गटातून केला तर पाटा भेटत नाही त्याच्यामध्ये.
असा पाटा येतो आणि याच्यावर बनवायचं.
हे बघ. याच्यामध्ये चालेल नाही का? एखादी बनवून दाखवा त्यांना.
हो, पाणी द्या.
ते ग्लास पाणी.
हे पाटा बघा.
हा,
कोणती चालते?
याच्यामध्ये डाव्या हाताचा जास्त इस्तेमाल आहे नाही का? हे जे आपण वस्त्रमाळ बनवतो ना, त्याच्यामध्ये डाव्या
हम्म.
हम्म.
हाताचं जास्त आहे. असं पकडायचं ह्याला हाताने आणि याला मग हे असं फिरवून द्यायचं.
कसं पकडायचं? हो.
हा की नाही, जेव्हा ह्या हाताने केलं ना तेवढा हा पतला असं छान बारीक बनतो. असं सुरुवात.
झाली हिची अर्धा एक किलोचा बनवलं बाईनं माल.
कोण? हो.
अजून थोडंसं बनवायचं. प्रॅक्टिस झाली की मग फास्टमध्ये होते.
पण हेच परवडते बाई.
हा, म्हणून बायांना हे पुरवत आहे.
हो का नाही, कमी दिलं पण तेवढा नाही का बस.
कारण की नाही म्हणजे उठायचं काम नाही ना, एकदा हातात घेतली की पूर्ण माड बनेपर्यंत नाही का, एका टोपला घेऊन बसला आपला की झालं ते.
हम्म.
हळदीचं कुंकवाचा हात घ्यायचा का?
नाही, कलर.
मग एकदा हे बनवायचं आणि हळदी कुंकू नाही, ते कलर म्हणून येते, ते कलर वापरायचे.
हो ना का? हा.
म्हणजे हे की नाही मग कडक बनते, हे मग निघत नाही, नाही का.
फ्रूट कलर येते. हे नाही का आपला काय म्हणते केकला वगैरे जिलेबीले टाकतो नाही का आपला तो कलर
हा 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 हो,
तो कलर.
येते.
कलर.
10-10 रुपयाची डब्बी मिळते, ते लावायचे.
हो हो.
ते लावायचं, त्याने काय होते, हे कडक बनते.
लाल पिवळं. कडक येते हे वाली.
तुटत नाही असं.
हम्म.
हा.
आपल्याकडे
आता आपल्याकडे वापरते. आता हे चालू झाल्यानंतर आपण इकडे विकू ना.
देवाच्या. हो.
हम्म.
नाही राहत का? आपण हा वाला माहोल करू शकतो आपल्याकडे.
हा वाटी.
आता हा प्रोडक्ट इथे नाही आहे तर आपण करू शकतो ना मग, जसं कंपनीवाले करत आहे ना राहत का.
बऱ्याच जणांना कसं पाहिजे राहते, पण मिळतच नाही तर घेत नाही मग, पण दिसेल तर घेणार ना असं.
घेत नाही. घेणार हो.
तर आता आमचं तेच चालू आहे की आता जे सीजन आहे ना आपलं, गणपती झाला, देव्या झाल्या, तर आपण हे माल ठेवायचं. जे कच्चा माल मॅडमकडून मिळतेच, तिला पाठवायचा बदले आपण इथे सेल करू शकतो.
म्हणजे तिकडे कसं आहे,
ती आपल्याला 80 पैसे देते याच्यावर, तर तुम्ही 2 रुपयानं विकू शकता. दुकानामध्ये 10 रुपयाची आहे ना, तुम्ही 5 रुपयानं विकू शकता. ते तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कितीला विकायचं आहे, नाही राहत का. आता ते तू आपल्याला असं आता आमच्यासारखे मध्ये लाजून जाते कोणी कोणी, तर हे का बाई कच्चा माल येते घरीच बनवणं, तिलाच देऊन द्यायचं, ते विकत बसते ना आपल्याला पैसे पाठवते असं. पण आम्ही विचार करतो की दोन पैसे जास्त भेटलं तर.
हे एकदा घेऊन बसलं की म्हणजे हे खूप मोठी लळ असते नाही का. एकदा आपल्या याच्यामध्ये घेऊन बसलं वाट्यामध्ये की ते जागेवरच बसून करायचं आहे. मग आपल्याला 108 मणी म्हणा, 21 मणी म्हणा किंवा 51 मणी, मग हे कापून घ्यायचं, कलर करून घेतलं की नाही का.
आता जसं तुम्ही गटा थ्रू.
3 रुपयाला एक पॉकेट 3 रुपयाला जाते.
कलर लावला.
तर तो मगाशी शिकवलाय ना तो आजी.
याचा पाकिट अलग बनवायचं.
हा.
याचा पाकिट अलग बनवायचा, याचा पाकिट अलग बनवायचं, याचा अलग बनवायचा.
याचे सर्व अलग अलग रेट आहे.
अलग अलग रेट आहे आणि अलग अलग बनवायचं आहे. म्हणजे तुम्हाला 1 किलोचा माल याचा पण येईल बनवायला. तुम्हाला हे बनवायचं असेल तर हे बनवायचं असेल तर याचा येईल 1 किलोचा.
तुम्हाला जो बनवता येते तो बनवा.
तो बोलवा. हा, तुम्हाला जे सोपं वाटते नाही का, ते करायचं आपल्याला जे वाटते ते.
हे याचे पैसे कमी.
आणि हे कसं.